नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण एका सिक्रेट पद्धतीने farsabichi bhaji बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो फरसबी घेतलेली आहे. फरसबी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. फरसबी धुवून घेतली की तिच्या दोन्ही बाजूंचे देठाचे भाग कट करून घेऊया. देठाचे भाग कट करून घेतल्यानंतर फरसबीचे लहान मोठ्या पीसेसमध्ये ही फरसबी कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फरसबीचे तुकडे कट करू शकता. इथे मी अशा पद्धतीने फरसबीचे तुकडे कट करून घेते. इथे मी संपूर्ण फरसबी अशी कट करून घेतली, तुम्ही बघू शकता. आता एक कढई घेऊया. कढईत फरसबी घालूया. एक ग्लास पाणी घालूया. आपल्याला ही फरसबी साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायची आहे. थोडं मीठ घालूया. मीठ घातलं की फरसबीचा कलर बदलत नाही. आता मीडियम गॅसवर एक दोन मिनटं फरसबी शिजवून घेऊया. इथे आपली फरसबी छान अशी शिजली गेलेली आहे. आपण फरसबी जास्त शिजवलेली नाही, अगदी साठ ते सत्तर टक्के एवढीच फरसबी आपण शिजवलेली आहे. आता आपण ही फरसबी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता फरसबीचा कलरसुद्धा बदलला नाही. आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढई गरम झाली की दोन चमचे तेल घालूया. तेल छान कडकडीत असं गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे छान फुललं की मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा घालूया. कांदा आपल्याला एक दोन मिनिटापर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा एखाद मिनिटभर परतला गेला की ठेचलेला लसूण घालूया. लसूण आणि कांद्याची छान अशी कमंग खमंग फोडणी करून घ्यायची आहे. इथे आपला कांदा लसूण छान असा परतला गेला की मध्यम आकाराचा बारीक कट केलेला टोमॅटो घालूया. टोमॅटो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन परतावा त्यासाठी फोडणीत थोडं मीठ घालूया. मीठ घातलं की टोमॅटो पटकन असा फोडणीत परतला जातो. तुम्ही बघू शकता इथे टोमॅटो, कांदा, लसूण छान परतला गेला आहे. दोन चमचे सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरं घालून छान असं परतून घेऊया. पाव चमचा हिंग घालूया. हिंग घालून परतून घेऊया. अर्धा चमचा धनेपूड घालूया.
पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा साठवणीतला काळा मसाला. हे सुके मसाले घालून तेल सुटेपर्यंत छान असे परतून घ्यायचे आहेत. फोडणीत थोडं पाणी घातलं की मसाले छान परतले जातात. तुम्ही बघू शकता इथे आपले मसाले छान परतले गेलेले आहेत. आता आपण शिजून घेतलेली फरसबी यात घालूया. ही फरसबी आपल्याला तेलात एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. कुठलीही भाजी तेलात अशी सुरुवातीला परतून घेतली की चवीला खूप छान लागते. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून चांगलं परतून घेऊया. मीठ घालून परतून घेतलं की वरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला ही भाजी पाणी न घालता छान अशी कमी गॅसवर वाफून घ्यायची आहे. आता झाकण ठेवून ही भाजी कमी गॅसवर दोन मिनिटांपर्यंत वाफून घेऊया. इथे आपली भाजी छान अशी वाफली गेलेली आहे. आता दोन चमचे सुकं खूप शेंगदाण्याचं कूट घालूया. शेंगदाणा कूट घालून चांगली अशी परतून घेऊया. इथे आपली farsabichi bhaji बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. ही भाजी तुम्ही ऑफिसच्या टिफिनला किंवा लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.